या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काल सोलापूर शहरात उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तरुण वर्ग विविध गाण्यांवर जल्लोष करताना पाहायला मिळाला. माता रमाबाई आंबेडकर यांचे डॉक्टर आंबेडकर यांच्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान होते. त्यांचा आदर्श सर्वांनीच घ्यावा असे आहे. म्हणून काल सोलापूर शहरात माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती प्रतिमा पूजनाने आणि विविध ठिकाणी जल्लोषात साजरी करण्यात आली. पाहुयात या संबंधीचा हा व्हिडिओ.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.